बांधवांनो आज आपण आलेलो आहे सोमनाथ कानेरे यांच्या शेतामध्ये आणि त्यांच्याकून त्यांनी ॲपसाईटी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि आप वापरल्यामुळं त्यांना काय फायदा झाला तर आपण हे त्यांच्या मुखातूनच आता जाणून घेऊ ॲपसायटी हे स्टिकर म्हणून आपण वापरू शकतो त्याच्यामुळं आपलं जे औषधे ते बी चांगल्या प्रकारे ॲक्टिव्हिट होतं आणि ॲक्टिव्ह होऊन ते जमिनीची खालीनसुद्धा ट्रीपद्वारे जर सोडलं तर जमिनीचा पोचसुद्धा सुधारतो आणि औषधाचा जो पी एस आहे पी एस मेंटेन करण्याचं काम ते करतं त्याच्यामुळे या सीताफळाला पा चांगल्या प्रकारे फळधारणा ह्या सीताफळाची झालेली आणि त्या फळधारणेतून ह्या औषधाचे रिझल्ट आपल्याला दिसते आणि त्याची क्वालिटीसुद्धा चांगली चांगल्या प्रकारे ते मेंटेन करतं म्हणजे प्रत्येक ठिकाणी एका जागेवर जर एक शेतोडा जर उडाला तर तो त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी ते असे प्रसारित करायचं म्हणजे जिथं औषध तुमचं जात नाही ते त्या ठिकाणी ते औषध घुसतं कारण सीताफळाला शाकीय फांद्याची खूप संख्या असते आणि त्याच्यामुळं ते औषध तितक्या स्प्रे नाही फवारल्यानंतर त्या जागेवर दहीने नाही हे नाही परंतु एका फळावर जर एक दोन थेंब जर तुमचे पडले तर ॲक्स ॲपसाठी त्याला चांगल्या प्रकारे ॲक्टिवेट करते आणि ॲक्टिवेट केल्यानंतर त्या औषध जे आहे तर ते औषध चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्या फळाला जातं आहे जसं जा आपण पाहतो की जास्त प्रमाणामध्ये मिलीभगत जास्त प्रादुर्भाव या सीताफळीवर होतो परंतु जर औषध चांगले जर प्रकारे ॲक्टिवेट करायचं असेल किंवा मिलीबगला जर कि घालायचं असेल तर चांगल्या प्रकारे जर ॲपसायटीचं प्रोडक्ट जर वापरलं प्रत्येक औषधाच्यामध्ये तर चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट त्या औषधाची येते एवढंच या ॲपसायटी ह्या ज्या प्रोडक्ट आहे ॲमेचा हे तसं एक चांगल्या प्रकारचं आहे आणि खालील सुद्धा आपण त्याला सोडू शकतो का जेणेकरून आपल्या जमिनीचा पोत चांगला त्यांना सुधारतो मुळ्यासुद्धा ॲक्टिवेट ते चांगल्या प्रकारे करतं म्हणजे अन्न शोषण करणाऱ्या ज्या मुळे त्याला त्याला ते त्याच्या जे ॲक्टिवेट करण्याचं काम ते करतं त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे जमिनीचा पोत चांगला राहतो नरम आणि भुसभुशीत अशी जमीन त्यांना तयार होती